नमस्कार, देवश्री कीचन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एकदम चविष्ट अशी चुलीवरची 1.5 किलोची चिकन बिर्याणी कशी तयार करायची ते पाहणार आहोत. तर आज ही चिकन बिर्याणी मी तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. अगदी सहज तुम्ही करू शकाल अशी ही आज चिकन बिर्याणीची रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. तर एकदम मस्त आणि सोपी रेसिपी आहे. प्रत्येक भाताच्या शिताशितामध्ये चिकनची चव उतरणारी अशी ही चिकन बिर्याणी आज आपण करणार आहोत. एकदम मस्त आणि करायला अगदी सोपी आहे. तर या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. आणि आज हा आमचा बेत चुलीवरचा आहे, त्यामुळे आमच्या इकडे माझे मुलं आलेले आहेत, माझ्या नणंदबाई आलेले आहेत, त्यामुळे आज भरपूर अशी चिकन बिर्याणी करणार आहे. आणि चुलीवरची चिकन बिर्याणी खायला अगदीच मजा येते आणि आमचा बेत असतो गच्चीवरती, त्यामुळे आणखीनच खूपच मजा आज येणार आहे. तर आज अगदी सोप्या पद्धतीने अगदी मसाले भात तुम्ही अगदी सहज करता, अगदी तशीच ही चिकन बिर्याणी सुद्धा सहज करू शकाल, इतकी सोपी करायला आहे आणि चवीला एकदम मस्त लागते, भन्नाट लागते. मुलं तर अगदी आवडीने खातात आणि याच पद्धतीची चिकन बिर्याणी आमच्या घरामध्ये बनत असते. तर चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया आपण. त्या अगोदर तुम्हाला ही चुलीवरची चिकन बिर्याणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती मला फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. चिकन बिर्याणी करण्यासाठी इथे मी लांब दाण्याचा बासमती तांदूळ 1.5 किलो घेतलेला आहे, 1.5 किलो चिकन घेतलेला आहे. इथे काही खडे मसाले घेतलेले आहेत, शाही बिर्याणी मसाला घेतलेला आहे, त्याचबरोबर तिखट, मीठ आणि हळद घेतलेली आहे. इथे हे खोबरं बारीक करून घेतले, त्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर घातलेली आहे. कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे, त्याचबरोबर पुदिना घेतलेला आहे. 4 टोमॅटो आणि साधारण 1.25 किलो कांदे चिरून घेतलेले आहेत आणि फोडणीसाठी तेल लागणार आहे. इथे मी चूल पेटवली. आज आपण चुलीवरती ही बिर्याणी तयार करतोय. तर एका पातेल्याला मी माती लावलेली आहे आणि ते पातेलं चुलीवरती ठेवलंय. त्यामध्ये आपण तेल घालूयात. साधारण मोठ्या 3 पळ्या मी तेल घातलेलं आहे. त्यामध्ये सुरुवातीला खडे मसाले घालून घेऊयात. तर मसाले चांगले थोडेसे परतून घ्यायचे आहेत आणि मसाले परतून झाल्यानंतर यामध्ये आता आपल्याला कांदा घालायचा आहे. तर कांदा सुरुवातीला घालून घ्यायचा म्हणजे तो चांगला भाजला जातो आणि कांदा भाजला तरच या बिर्याणीला सुद्धा चव छान येते. तर सुरुवातीला आपण फक्त कांदा घालूयात.
चांगला गुलाबी रंग येईपर्यंत हा कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर एकसारखं हलवत राहायचं आहे. ज्या कांदा मी उभा कट करून घेतलाय तो चांगला सुटसुटीत होईल आणि चांगला एकसारखा असा भाजला जाईल. तर छान असा गुलाबी रंग येईपर्यंत आपण हा कांदा भाजून घेऊयात. कांदा भाजून झाला की यामध्ये आता आपल्याला टोमॅटो घालायचा आहे. छान असा कांद्याला गुलाबी रंग आलेला आहे, तर यामध्ये आपण टोमॅटो घालूया. टोमॅटो हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालू शकता. यामध्ये मी मोठे 4 टोमॅटो घातलेले आहेत. त्याचबरोबर पुदिना घालते, तर पुदिन्याची मी अख्खी पानं घातलेली आहेत. तुम्ही बारीक चिरून घातला तरीही चालेल. आता हे सगळं परत एकदम छान असं भाजून घेऊयात. जोपर्यंत हे टोमॅटो छान मॅश होत नाही तोपर्यंत आपल्याला हे चांगलं भाजून घ्यायचं आहे. आता कांदा टोमॅटो भाजून झाल्यानंतर यामध्ये खोबरं घालूयात. तर हे खोबरं मी मिक्सरवरती बारीक करून घेतलं. यामध्ये भरपूर कोथिंबीर, भरपूर आलं लसूण घातलेलं आहे. तर हे छान परत एकदा एक 5 मिनिटे परतून घेऊयात. सगळा मसाला छान परतून झाला की यामध्ये काळे तिखट, चवीनुसार मीठ आणि हळद घातलेली आहे. ते सुद्धा आपल्याला या मसाल्यांबरोबर चांगलं परतून घ्यायचं आहे. सगळे मसाले छान असे 5 मिनिटे मी परतून घेतलेले आहेत. मस्त असा रंग आलेला आहे, तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त खमंग वास सुटलेला आहे. आता आपण यामध्ये घालूयात शाही बिर्याणी मसाला 2 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये मसाल्याचं प्रमाण कमी अधिक करू शकता, पण इथे आपण 1.5 किलोची बिर्याणी करतोय, त्यामुळे यामध्ये मी साधारण 2 चमचे एवढा शाही चिकन बिर्याणी मसाला घातलेला आहे. त्याचबरोबर यामध्ये मी भरपूर अशी कोथिंबीर घातलेली आहे. हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. सगळा मसाला आता आपला छान परतून झालेला आहे. यामध्ये आपण धुवून घेतलेलं चिकन घालूयात. तर साधारण 2 वेळा हे चिकन मी धुवून घेतलेलं आहे. ते व्यवस्थित आपण यामध्ये घालून मिक्स करून घेऊया. यामध्ये धुवून घेतलेलं थोडंसं पाणी आहे ते बाजूला काढून घ्यायचं आहे आणि पूर्ण चिकन या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला या चिकनला व्यवस्थित लागला पाहिजे असं व्यवस्थित हे चिकन मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन आपलं सगळं या मसाल्यामध्ये मिक्स झालेलं आहे, तुम्ही पाहू शकताय एकदम मस्त असा रंग आलेला आहे. खूप छान अशी आपली बिर्याणी आज होणार आहे. चुलीवरचा बेत आहे त्यामुळे बिर्याणीला सुद्धा चव खूप छान येते. आता याच्यावरती झाकण ठेवायचे आणि एक 10 मिनिटे हे चिकन आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर इथे मी बिना पाण्याचं हे चिकन वाफवून घेते आहे. तुम्ही पाहू शकताय त्याला छान असं पाणी सुटलेलं आहे, कारण आपण यामध्ये मीठ घातलेलं आहे, त्या मिठाचं पाणी होतं आणि त्यामुळे या चिकनला छान असं पाणी सुटतं आणि जे पाणी सुटलेलं आहे त्याच्यावरतीच आपल्याला हे चिकन थोडंसं वाफवून घ्यायचं आहे.
चिकन परत 10 मिनिटे वाफवल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडंसं गरम पाणी घालायचं आहे, जेणेकरून हे चिकन चांगलं शिजलं जाईल. चिकन बुडेल एवढं साधारण मी यामध्ये पाणी घातलेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त असं हे चिकन आता दिसतंय. आणि आता आपल्याला हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि याच्यावरती झाकण ठेवून हे चिकन शिजवून घ्यायचं आहे. तर साधारण 80% चिकन आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. चुलीला मी छान जाळ लावलेला आहे, तुम्ही पाहू शकताय. आणि असा मोठा जाळ लावायचा आणि पटकन हे चिकन शिजलं जातं. असं 2 वेळा अधून मधून मी हलवून घेतलं आणि परत याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे आणि परत आपल्याला हे चिकन छान शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकताय जवळजवळ चिकन आपलं शिजत आलेलं आहे, म्हणजे 80% आपलं चिकन शिजलेलं आहे. आता यामध्ये आपण धुवून घेतलेले तांदूळ घालूयात. तर इथे मी बासमती लांब दाण्याचा बिर्याणीचा तांदूळ वापरते आहे. तुमच्याकडे जो असेल तो वापरला तरीही चालेल. आता हे तांदूळ सगळे या चिकनमध्ये मिक्स करून घेऊया. तांदूळ आणि चिकन व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला यामध्ये गरम पाणी घालायचं आहे. तर इथे मी गरम पाणी करून घेतलेलं आहे. यामध्ये अंदाजानुसार गरम पाणी घाला, कारण जे आपण तांदूळ घातलेत ते जुने आहेत. तर जुने जे तांदूळ असतात त्याला जेवढे तांदूळ आहेत त्याच्या डबल पाणी लागतं. तर इथे मी साधारण अर्धा लिटर अगोदर घातलं होतं आणि आता साधारण 1 लिटर असं पाणी घातलेलं आहे. म्हणजेच तांदळाच्या थोडंसं कमी दुप्पट पाणी घातलेलं आहे. आणि याच्यावरती झाकण ठेवून याला उकळी काढून घेऊयात. आणि हे तांदूळ आपल्याला बिर्याणी शिजवून घ्यायचे आहे. तर थोडंसं पाणी कमी झाल्यानंतर त्याच्यावर झाकण ठेवायचं आहे आणि जाळ सुद्धा पूर्ण कमी करायचा आहे. आरावरती ही बिर्याणी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त अशी बिर्याणी आपली शिजलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम अशी मोकळी झालेली आहे आणि वास सुद्धा खूप मस्त येतोय. तांदूळ सुद्धा अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत. इथे आपली ही मस्त अशी बिर्याणी तयार झालेली आहे. मी तुम्हाला एका ताटामध्ये काढून दाखवते. आणि आता तुम्ही पाहू शकता एकदम मस्त अशी बिर्याणी तयार होते. अगदी सोपी पद्धत मी तुम्हाला इथे दाखवलेली आहे. ना कांदा तळायचं झंझट, ना बाकीचे मसाले भाजून घ्यायचं झंझट, तर अगदी सोप्या पद्धतीने अगदी मसाला भात आपण करतो तीच पद्धत इथे मी वापरलेली आहे. मस्त चवीला बिर्याणी होते. पूर्ण जो चिकनचा अर्क असतो तो या भातामध्ये उतरला जातो, त्यामुळे चवीला बिर्याणी मस्त होते. आणि तुम्ही आता पाहू शकताय इथे आमच्या गच्चीवरती पूर्ण पंगत बसलेली आहे. सगळी मुलं बिर्याणी खातायत आणि मस्त असं सगळे आनंद घेतायत. तुम्ही पाहू शकताय मोठी अशी पंगत आहे, सगळी मुलं आलेली आहेत. चुलीवरची बिर्याणी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.